Hello friends, Rutu and Priya's foodie लाईफवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण डाळ भाताबरोबर नेहमीच लोणचं, चटण्या, पापड खातो. तर आज एकदम आगळा वेगळा पण अगदी चवीला छान, आपण लहानपणापासून बटाट्याच्या काचऱ्या खाल्लेल्याच आहेत एका भाजीच्या स्वरूपात, पण आज आपण एकदम कुरकुरीत क्रिस्पी असे बटाट्याच्या काचऱ्या करणार आहेत, ज्या की आपण असंही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकतो. खूप भन्नाट लागतात आणि करायलाही अगदी सोप्या आणि झटपट होतात. तर ह्यासाठी इथे मी मध्यम आकाराचे दोन बटाटे घेतले. प्रथम आपण बटाट्याच्या सगळ्या साली काढून घेणार आहेत, नंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आणि उभ्या कापऱ्या करायच्या गोल. आता ह्याची जाडी आपल्याला हवेत त्याप्रमाणे ठेवायची आहे, फक्त जास्त जाड ठेवायची नाही, नाहीतर मग ते शिजणार नाहीत. तर ह्या पद्धतीने मी सगळ्या काचऱ्या करून घेतल्यात. एक तर काचऱ्या केल्यानंतरही धुवून घेतल्या तरीही चालतील किंवा मिठाच्या पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवायच्यात. आता इथे आपण थोडंसं हिंग टाकणार ह्यामध्ये. आता ह्या स्टेजला बटाटा व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. ह्यामध्ये आपण लाल तिखट टाकणार आहे. आता ह्यामध्ये मसाले आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करायचे. इथे मला जे मसाले आवडतात ते सगळे ह्यामध्ये ॲड केलेले आहेत. इथे गरम मसालाही टाकला आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आहे, धना जिरा पूडही ह्याच्यामध्ये आपण ॲड करायची. आता हे सगळं मिश्रण हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. हा जो मसाला आहे हा या बटाट्याच्या काचऱ्यांना सगळीकडनं एकसारखा लागला गेला पाहिजे. अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हाताने. आणि आता आपण ह्याला कोटिंगसाठी जे लागते साहित्य ते मिक्स करणार आहे. आता इथे दोन चमचे रवा घेतलेला आहे. रवाही अगदी बारीक किंवा थोडं जाडसर असेल तरीही चालेल. त्यामध्ये एक चमचा चण्याचं पीठ टाकायचं आहे आणि एक चमचा तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर स्किप केलं तरीही चालेल. आता इथे चवीनुसार मीठ टाकून सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचे. आता हे मिश्रण आपण बटाट्यासाठी कोटिंगसाठी वापरणार आहे, जेणेकरून आपले बटाटे खूप क्रिस्पी होणार आहेत, क्रंची होणार आहेत आणि त्याने त्याची टेस्ट अजूनच छान येते. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्या मिश्रणामध्ये थोडंसं लाल तिखट टाकू शकता. आता ह्या पद्धतीने आपण सगळ्या बटाट्यांना कोट करून घेणार आहे. आता इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हे बटाटे फक्त आपण डीप फ्राय करायचे नाहीयेत, नाहीतर मग ह्याच्यावरचं कोट सगळं निघून जातं आणि खूप जास्त तेलामध्येही आपण याला शॅलो फ्राय करणार नाहीये. तर थोड्या थोड्या तेलामध्ये आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे परतताना इतपत परतायचे आहेत की ते शिजलेही गेले पाहिजेत आणि अगदी व्यवस्थित क्रिस्पीही झाले पाहिजेत. त्यानुसार आपण थोडं थोडं तेल ॲड करायचं आहे. आपण जर खूप जास्तही तेल केलं तर त्याच्यावरचं जी लेअर आहे ती सुटली जाईल आणि फक्त बटाटा राहील. तर तुम्ही बघू शकता आता एका साईडनी बटाटा व्यवस्थित झाला आहे, त्याला कलरही खूप छान आला. ह्याच पद्धतीने त्याला कलर आला पाहिजे. तर आता आपल्या बटाट्याचे काचरे रेडी आहेत. सबस्क्राईब करा. बाय.